बातमी पुण्यातनं आहे. पुण्यामध्ये भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. एका कार चालकानं 12 जणांना उडवलंय. हे 12ही जण एमपीएससीचे विद्यार्थी असल्याची माहिती मिळते. आज या सर्व विद्यार्थ्यांची एमपीएससीची परीक्षा होती. दरम्यान या घटनेमधील जखमींना पुण्यामधील संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. पुण्यामधील भावे हायस्कूलजवळ हा अपघात घडलेला आहे. कार चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याची माहिती मिळते आणि त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. रेवती हिंगवे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. रेवती, आता सध्या जे जखमी विद्यार्थी आहेत त्यांची नेमकी प्रकृती कशी आहे आणि ज्या कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्या तपासासंदर्भातली काही माहिती समोर येते का?
नक्कीच ऋतुजा, खरं तर काल 5:30च्या सुमारास एक भीषण अपघात पुण्यातील मध्यवर्ती भागात झालेला होता. तिकडे एका कार चालकाने, जसं आपण त्या CCTV मधनं बघू शकतो की त्या CCTV मधनं आपल्याला दिसून येतंय की जेव्हा तो स्पीड स्लो केली, तो टर्न घेत होता, त्यानंतर अचानक त्यांनी एकदम गाडी जोरात घेतली आणि तिकडे काही चहा पीत असलेले विद्यार्थ्यांच्या अंगावरती घातली. खरं तर तेव्हा प्राथमिक माहिती अशी होती की 12 जणांवरती ही गाडी घालण्यात आली होती, परंतु आता अशी अपडेट समोर येत आहे की 9 जणांवरती ती गाडी घातली गेली होती आणि त्यानंतर आत्ता सद्यस्थितीला त्यातील 2च असे विद्यार्थी आहेत की जे MPSCची ग्रुप सीचा पेपर आज देणार होते. तर बाकीचे जे आहेत त्यातील फक्त एक जो मुलगा आहे त्याला गंभीर दुखापत म्हणजे त्याची लिगामेंट तुटलेली आहे, त्याच्यावरती एका खासगी रुग्णालयात उपचार चालू आहेत आणि त्यासोबतच बाकीचे जे आहेत त्यांना जे किरकोळ जखमी झालेत किंवा काही थोडंसं कुठे खरचटलंय तर त्याच्यावरती प्राथमिक उपचार देऊन त्यांना काल रात्रीच डिस्चार्ज देण्यात आलेला होता. तर हा सगळा प्रकार भावे हायस्कूल नावाची जी स्कूल आहे पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये ती स्कूल आहे, त्याच्या समोरच्याच लेनमध्ये जिकडे भरपूर MPSCचे क्लासेस आहेत तिकडे 5:30 ते 5:45च्या सुमारास तिकडे काही विद्यार्थी आणि काही इतर लोक चहा प्यायला आलेले होते. त्या चहा टपरीवरती ते चहा पित असताना इकडनं एक अचानक गाडी त्यांच्या अंगावरती आली. तो एक कॅब चालक होता. कॅब चालकाचं नाव जयराम मुळे असं समजलेलं आहे आणि त्याला तातडीने पोलिसांच्या ताब्यात हे देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात देखील पाठवण्यात आलं होतं. त्या तपासणीतून असं समोर आलं, त्या चाचणीतून खरं तर असं समोर आलं की तो मद्यधुंद, त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं आणि जेव्हा सगळा प्रकार घडला तेव्हा तो मद्यधुंद होता. आणि त्याच्यासोबतच गाडी मालक जो आहे यादव, त्याला देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि जो जयराम मुळे जो कार चालक होता त्याच्यासोबत अजून एक जण होता, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. खरं तर ऋतुजा, आपण जर बघितलं तर पुणे शहरात या ज्या घटना आहेत, मध्यवर्ती भागात असलेल्या ठिकाणी जर अशी घटना घडत असेल, मद्यधुंद अवस्थेत जर ड्रायव्हर तिकडनं गाडी घालत असेल लोकांच्या अंगावरती, तर हे किती दुर्दैवी आहे. ते ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेस जे पुण्यामध्ये सातत्याने वाढ होत आहे, तर त्याच्यावरती आळा कधी बसेल? कारण 5:30 ते 5:45ची वेळ अशी होती की तिकडे सगळेजण संध्याकाळी विद्यार्थी तिथे खाली येतात, अनेक लोक तिथे खाली चहा प्यायला येतात. अशा वेळेस ही घटना घडणं ही अत्यंत दुर्दैवी आहे. तर मग जेव्हा एवढा पुण्यात बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे तेव्हा देखील ड्रिंक अँड ड्राईव्हवरती आळा का नाही बसत आहे? कारण आपण पुणे शहराने खरं तर ड्रिंक अँड ड्राईव्हचा सगळ्यात मोठा अनुभव घेतला होता तो म्हणजे पोर्शे कारच्या प्रकरणी. सुदैवाने या प्रकरणी असं काहीच झालेलं नाहीये, जीवितहानी कुठली नाहीये. पण हे जे ड्रिंक अँड ड्राईव्हचे सातत्याने होणारे जे होणाऱ्या घटना आहेत त्याच्यावरती कधी आळा बसेल ह्याच्यावरती प्रश्न आहे. आणि त्यासोबतच आत्ता त्या कॅब चालकावरती पुढची कारवाई काय होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.